नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय मकर संक्रांती स्पेशल काही विशेष रेसिपीज. याआधी आपण मकर संक्रांत स्पेशल गुळपोळीचं पुरण, गुळपोळी, तिळाचे लाडू, तिळाची चिक्की, भोगी स्पेशल शेंगसोलाण्याची भाजी या रेसिपी पाहिल्यात. तुम्ही जर त्या अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. आज आपण पाहतोय भोगी स्पेशल शेंगसोलाण्याचा मसाले भात. पूर्वीच्या काळी लग्न समारंभामध्ये मसाले भात, जिलेबी आणि मठ्ठा हा मेनू हमखास असायचा. हल्लीच्या काळात जरी नवनवीन पदार्थांची रेलचेल असली तरी एखाद्या समारंभात जर का मसाले भाताचा दरवळ सुटलेला असेल ना, तर जेवणाचा मोह टाळणं अगदी अशक्यच. मसाले भात स्वादिष्ट, पौष्टिक, पोटभरीचा तर असतोच, शिवाय गोडा मसाल्यातील तंतुमय म्हणजे फायबरयुक्त घटकांनी तो पचण्यासही हलका होतो. मकर संक्रांत भोगीच्या निमित्ताने याच मसाले भाताला आपण आणखीन स्वादिष्ट, चविष्ट आणि पौष्टिक बनवूया. शेंगसोलाण्याचा मसाले भात करूया. जर का आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे स्टेप बाय स्टेप तुम्ही हा मसाले भात केलात तर तो स्वादिष्ट, पौष्टिक, पूरक, पाचक तर बनेलच, शिवाय मसाले भातातील कोणत्याही भाज्या ओव्हरकुक होणार नाही, त्या अखंडच राहतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मकर संक्रांत भोगी स्पेशल शेंगसोलाण्याचा मसाले भात. भोगी स्पेशल शेंगसोलाण्याचा मसाले भात करण्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. 2 मध्यम आकाराच्या काटेरी वांग्यांच्या उभ्या फोडी केल्यात आणि ती वांगी पाण्यामध्ये ठेवली आहे. फोडी पाण्यामध्ये ठेवताना चिरलेला भाग खाली करायचा आहे, त्यामुळे आपली वांगी काळी पडत नाहीत. 1 वाटी 3 प्रकारच्या सोललेल्या शेंग पापड्या घेतल्यात आणि वाटीभर सर्व शेंगांमधील दाणे घेतले. 2 मध्यम आकाराचे कांदे पातळ उभे चिरून घेतलेत आणि 2 तिखट हिरव्या मिरच्याही घेतल्यात. एक मोठा लालबुंद टोमॅटो मोठमोठा चिरून घेतलाय आणि एक गाजरसुद्धा मोठमोठं चिरून घेतलाय. पाव वाटी आलं लसणाची पेस्ट आणि इथे 4-5 लवंगा, 4-5 मिरी, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 हिरवी वेलची, 1 मसाला वेलची आणि 2 तमालपत्र असे गरम मसाले घेतले. आणि 1 वाटी म्हणजे 200 ग्रॅम वाडा कोलम तांदूळ स्वच्छ धुवून घेतला, त्यातील सगळं पाणी काढून टाकलंय. चला तर मग आता आपण भोगी स्पेशल शेंगसोलाण्याचा मसाले भात प्रत्यक्ष तयार करायला घेऊया. त्यासाठी गॅसवर एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपण अर्धी वाटी तेल घालायचं आहे. तुम्ही इथे साजूक तुपाचा देखील वापर करू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 टीस्पून मोहरी घालायची आणि मोहरी तडतडू लागली की त्यामध्ये 1 टीस्पून जिरे घालायचे, 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर आपण पातळ उभा चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. 1 टीस्पून मीठसुद्धा घालायचं आहे आणि हा कांदा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत मंद आचेवर एकसारखं परतत राहायचा आहे. कांद्यामध्ये लगेचच मीठ घातलं तर आपला कांदा लवकर शिजतो, लवकर परतला जातो. पण आपल्या कांद्याचा रंग बदलला, अगदी मस्त गुलाबीसर रंग आलाय. आणि आता यामध्ये आपण घेतलेले सर्व गरम मसाले घालायचे आणि फक्त 15 सेकंद आपल्याला ते परतून घ्यायचे. लक्षात ठेवा, आपली गॅसची फ्लेम अजूनही मंदच आहे. जर आपण गरम मसाले गरम तेलामध्ये आधीच घातले असते तर कांदा परतेपर्यंत ते करपले असते आणि त्याचा अरोमा देखील निघून गेला असता, म्हणून आपण आत्ता गरम मसाले घालतोय. आता यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आणि मध्यम आचेवर ही आलं लसणाची पेस्ट आपल्याला तेल सुटेपर्यंत परतत राहायची आहे.
हे पहा, आपल्याला आलं लसणाच्या पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि यामध्ये आपण घेतलेले वाटीभर दाणे आणि गाजर घालायचे आहेत आणि हे सर्व जिन्नस आपल्याला आता मोठ्या आचेवर फक्त 2 मिनटं परतून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण सगळ्या भाज्या आत्ता घालणार नाही आहोत, फक्त दाणे आपण आत्ता घालणार आहोत, कारण दाणे शिजायला थोडा शेंगांपेक्षा जास्त वेळ लागतो. आणि पापडीच्या शेंगा जर आता घातल्या तर त्या लवकर शिजतात आणि मग त्यांचा नंतर गाळ होतो, म्हणून आपण त्या नंतर घालणार आहोत. आता यावर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर आपण याला दरदरून एक वाफ काढायची आहे. 5 मिनिटांनी झाकण काढायचं आहे आणि आता यामध्ये आपण सगळ्या सोललेल्या शेंगपापड्या घालायच्यात, वांगीसुद्धा घालायची आहेत आणि टोमॅटोसुद्धा घालायचे आहेत. वांगीसुद्धा लवकर शिजतात आणि टोमॅटोही लगेच शिजतात, म्हणून आपण ते आत्ता घालतोय. आणि मिरची जर आपण फोडणीत घातली असती तर आपला भात जास्त तिखट होतो आणि भाताचा रंगही बदलतो, म्हणून आपण मिरची आत्ता घालतोय. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मोठ्या आचेवर 2 मिनिटं परतून घ्यायचेत, मिक्स करून घ्यायचेत. आता यामध्ये अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून तिखट लाल मिरची पावडर आणि 2 टेबलस्पून गोडा मसाला घालायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला 2 टेबलस्पून गोडा मसाला घालायचा आहे. मसाले भाताला खरी चव येते ती या गोड्या मसाल्यामुळेच. गोड्या मसाल्याची रेसिपी आपण या अगोदरच पाहिली आहे. तुम्ही जर ती अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा. आणि हो, भिजवलेले शेंगदाणे तर घालायचे राहूनच गेले, ते शेंगदाणेसुद्धा आता आपण घालूया. आणि आता हे सर्व जिन्नस आपण मोठ्या आचेवर मसाल्यांसहित 2 मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत, हलवून घ्यायचेत, एकजीव करून घ्यायचे. गॅसची फ्लेम बारीक करायची आणि आता पुन्हा एकदा यावर झाकण ठेवायचं आहे आणि दरदरून 5 मिनिटं एक वाफ काढायची आहे. असं केल्यानं काय होईल, आपले सर्व मसाले भाज्यांमध्ये व्यवस्थित मुरले जातील. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यामध्ये घालायची, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. भात झाल्यानंतर आपण जी कोथिंबीर वरून पेरतो ना, ती काही सर्व भातामध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही, म्हणून आत्तासुद्धा थोडी कोथिंबीर घालायची आहे. पाहताय ना तुम्ही, आपल्या मिक्स भाज्यांचं मिश्रण किती कलरफुल, चटकदार, चमचमीत दिसतंय ते. आणि हे पहा, भाज्या परतता परतता मी शेजारील शेगडीवर 2.5 वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, ते पाणी यामध्ये घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे. आपण 1 वाटी तांदूळ घेतोय, त्यासाठी इथे आपण 2.5 वाटी पाणी गरम करून घेतलंय. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. या मिश्रणाला खळखळून उकळी आणायची आहे. उकळी आणल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि मंद आचेवरच हे मिश्रण आपल्याला 5 मिनिटं असंच उकळू द्यायचं आहे. असं केल्यानं काय होईल, आपल्या उरल्या सुरल्या ज्या भाज्या असतील ना त्या सर्व शिजतील. शिवाय भाज्यांचा आणि मसाल्यांचा सर्व अर्क या पाण्यामध्ये उतरेल आणि ती चव आपल्या भाताला येईल. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे आणि आता यातील भाज्या शिजल्यात का ते चेक करायचं आहे. त्यासाठी आपल्याला सर्व भाज्या चेक करण्याची गरज नाही आहे. हे पहा, फक्त डबल बी आपण चेक करायची. डबल बीचा आकार सर्वात मोठा असतो आणि ती शिजायला वेळ लागतो, ती पूर्णपणे शिजली आहे. याचा अर्थ आपल्या सर्व भाज्या नक्की शिजल्या असणार. आणि आता यामध्ये बारीक चिरलेला 1 टेबलस्पून गूळ घालायचा आहे.
गूळ घातल्यानं टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होतो आणि तसंही गुळानं खूप छान चव येते आणि भातामध्ये ओलसरपणाही टिकून राहतो. आणि पुन्हा म्हटलं की जवळपास सर्व पदार्थांमध्ये चिंच, गूळ आणि गोडा मसाला हा ओघाने आलाच. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. मोठ्या आचेवर मिश्रणाला खळखळून उकळी आणायची आणि या उकळीमध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ घालायचे आणि मोठ्या आचेवरच हे तांदूळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि 10 मिनिटं हा भात आपल्याला असाच शिजू द्यायचा आहे. काही जणांना असं वाटू शकतं की किती वेळा परतून घ्यायचं, किती वेळा वाफ द्यायची, त्यापेक्षा परतून घेतलेल्या वाटणामध्ये सर्व भाज्या एकदम घाला. त्याबरोबर तांदूळही घालूया, व्यवस्थित परतून घेऊया आणि पाणी घालून खळखळून उकळी आणून भात शिजवून घेऊया. किंवा एवढं सगळं करण्यापेक्षा सरळ कुकरला लावून 2 शिट्ट्या आणा, झाला मसाले भात तयार. परंतु त्या तशा प्रकारे केलेल्या भातामध्ये आणि या भातामध्ये चवीमध्ये, टेक्स्चरमध्ये, रंगामध्ये खूप फरक असतो. अशा प्रकारे मन लावून स्टेप बाय स्टेप निगुतीनं केलेला मसाले भात पूरक, पोषक, चविष्ट, स्वादिष्ट, चमचमीत, चटपटीत आणि पाचक नाही झाला तरच नवल. 10 मिनिटांनी झाकण काढायचे. पहा बरं, आपल्या तांदळानं पूर्ण पाणी शोषून घेतले. आता मसाले भात हळूवारपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मसाले भात व्यवस्थित शिजलाय की नाही हे पाहण्याची अजिबात गरज नाहीये, आपल्याला मिक्स करतानाच ते जाणवतंय. आणि पाहताय ना तुम्ही आपल्या सर्व भाज्या कशा अखंड राहिल्यात ते. आणि मुख्यत्वे करून वांग्याच्या फोडी, वांग्यांच्या फोडींचा हमखास गाळ होतो, परंतु आपल्या वांग्याच्या फोडी अखंड राहिल्यात. आपण स्टेप बाय स्टेप भाज्या परतून घेतल्यामुळे आपली कोणतीच भाजी ओव्हर कुक झाली नाहीये, तिचा गाळ झालेला नाहीये. आता सर्व बाजूंनी मसाले भातावर 2 टेबलस्पून साजूक तूप सोडायचे. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर सुद्धा पेरायची आहे. आणि आपण मकर संक्रांत स्पेशल शेंग सोलण्याचा भोगीचा मसाले भात करतोय म्हणजे पांढरे तीळ न घालून कसं जमेल? मग सरते शेवटी 1 टेबलस्पून गावरान पांढरे तीळ यावर पेरायचे. गॅस बंद करायचा आहे. आपला मकर संक्रांत स्पेशल शेंग सोलण्याचा भोगीचा मसाले भात तयार झालाय. आता आपण हा मसाले भात एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. पाहताना तुम्ही आपल्या भाताला रंग किती सुरेख आलाय ते, आणि सर्व भाज्या अखंड राहिल्यात, कुठेही भाज्यांचा गाळ झालेला नाहीये, ओव्हर कुक झालेला नाहीयेत. तुम्ही सुद्धा या मकर संक्रांतीला अशा पद्धतीनं भोगी स्पेशल शेंग सोलण्याचा मसाले भात करून पहा व कसं झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.